हॅलो फ्रेंड्स, तर माझं उरकलंय आता आणि आम्ही आता चाललोय बोल्हाईला, बोल्हाई देवीचं दर्शन घेण्यासाठी देवाचं. तर
Flashback.
आमची पिऊ आली आहे आणि पिऊमुळं मग आंघोळीला जायचं मनच होईना आणि आम्ही आंघोळ करून जाणार फिरायला, है ना सई? हा पिऊ, कुठे जायचे? पिऊला यायचं का फिरायला? न्यायचं का पिऊला? न्यायचं का फिरायला? पिऊला नाही न्यायचं ना फिरायला? हे सई सई सई, तिकडून पडत पडत बरं का ती, तिच्यावरती लक्ष ठेवा. हे बघा आमची पिऊ, पिऊ आली पिऊ. आणि आमचे किती काम राहिलंय, किती काम उरकायचे आम्हाला अजून. हा झालं धर पिऊ चिऊ.
One hour later.
तर आता आम्ही निघालोय बोल्हाईला, बोल्हाई देवाचं दर्शन घेण्यासाठी. आणि हे बघा सई आमची, प्रियंशू आतमध्ये बसला असेल गाडीत अगोदरच, हा बसलेला आहे. हे बघा प्रियंशू, पिवड्या चिकून आम्ही निघालो आता फिरायला. मायकर. तर आता आम्ही इकडे पोहोचलोय बोल्हाई देवीच्या मंदिरापाशी. बाबा गाडी लावतात ते आणि आता गाडी लावून आम्ही जाणार आता मंदिराकडं. तर गर्दी बघा किती गर्दी आहे. मी तर खूप वर्षांनी आलेली आहे. बघा, तर हे कुंड आहे, इथं आंघोळ केल्यानंतर नाईटा वगैरे जातो. तर हे कुंड आहे आणि हे आमचे चिकुडे आहे, हे आमच्या शैडा आहे.
काय तिथे चपला आहे पुढे.
आम्ही कुंडातून आता पाय वगैरे धुवून आलोय आणि इथं हे वाहतात मजूर नाईटा.
मोतीराम महाराज दुखल्या मोत्यावाने होते, डफडा जाऊ दे, खास करून जाऊ दे, दुखल्या मोत्यावाने होते.
चला चला, सोडू नका तिकडे, मोर या. एवढे लांबून येतात. चला मोर. चला मोर या.
ओळी करा.
सई ओवाळणी कर.
चला.
चला आता आम्ही इकडनं चाललो आता मंदिरात.
घे.
सोललेलं नारळ द्या ना, सोललेलं.
वटीला जाईल.
ये वकील जाणार का? बरं, जाऊ द्या. कितीला आहे?
द्या अजून एक.
हा.
ते 100ला आहे सगळं मामा करू.
नारळ घ्यायचं का ओटी घ्यायची?
आम्ही खरंच जायचं तिकडे व्हायलो, इकडे पण व्हायचं का?
वा ना आता तिच्यात. 120 रुपये होतं, तुम्हाला 100 रुपये दिले.
बर.
तुला घ्यायचं पाहिजे.
हा, अजून एक द्या.
लई गर्दी आहे. आम्ही म्हणलं कमी गर्दी असेल उलट.
रविवार आहे ना मामा.
हा, यांना तेच मी म्हणलं, रविवार हे गर्दी राहणार.
बाबा किती?
नारळ घ्यायचंय मग.
घ्यायचं का हे पण?
एवढंच घ्यायचं ना. तर आता आम्ही ओटी नारळ घेतलंय, हे बघा. आणि आता आम्ही चाललोय मंदिराकडं. मला तर आठवतच नाहीये मी जेव्हा आलते तेव्हा.
येता येता ही माग आली ते लक्षात नाही.
अहो ना, आम्ही इकडून आलो, तुम्हाला सांगते ना, आम्हाला मला इकडला रोडच माहिती नाही.
समोर उभा आहे ना.
काय घ्यायचं?
मम्मी, मला असलं फुल पाहिजे.
त्यातलं फुल पाहिजे तुला? चल चल चल, आपण देऊ. चाफा. पिवळं चाफ्याचं फुल भेटलं.
लवकर यायला लागत ते.
चला.
चला आपलं असं जरा. इथं आले ना हातामध्ये झोप.
तर आता आम्ही दर्शन घेऊन आता आम्ही चाललोय मंदिराला प्रदक्षिणा घालायला. गर्दी तर खूप आहे, प्रचंड गर्दी आहे.
आम्ही असं जाऊन असं जाऊन.
तेवढ्या पळून
चिकू.
हे बसा ना 5-10 मिनिट.
आमचं हिरोईन आहे.
नारळ फोडायचा आता. त्या देवळात पाया पडू, इकडं पाया पडा, इकडं पाया पडू. या सगळं. आपण घेऊन जातो त्या सगळं पाया खाली चिकटायला.
हा, भाताचं.
मध्ये घुसतो आम्ही, पण बॉम्बा मारतात मग असं.
कुठं 2 वाजले तर गर्दी.
हो.
12 वाजले. म्हणून म्हणलं गर्दी नाही पण गर्दी चांगली आहे ना.
हो, गर्दी रविवार आहे ना.
गर्दीच राहते आहे ना.
हा.
मग लांबून जातो.
आता बाबा इथं नारळ फोडतात ते पिऊला आणि मला पाणी देणार.
माझा
बाबा, तो दगड कायला दे.
कुठे दगड फोडलाय ना, फोडलाय ते फुटाने उलट ते शेंडी काढून घ्या.
अयो. नाच काय का काय नाचलेला आहे का? टाका बरं असं नाचलेला वाटतोय मला. काय?
ए तमे. ए चांगलं आहे. ए धर, आ कर.
हा, आकर बबडे.
हातात नाही येणार.
अरे हातात नाही, प्यायला प्यायला धर पाणी पिला.
चांगलं पाणी पे.
हे बघा, आता आमच्या बाबांचं फोटोशूट करायचंय.
खाली नको जाऊ.
आता आम्ही इकडनं निघतोय बोल्हाईवरून. चिकू बघा येड्यावानी करतो.
पागल सारखं करतो.
हे बघा, आता आम्ही हॉटेलला थांबलो इथं जेवायला, चिंचवन हॉटेलला. आणि इथं सगळी चिंचाची झाडं आहेत.
अय तो बघ त्या झाडाला लई पिकलेले.
तर मस्त. हा, खूप चिंच आहे है ना, खूप आहे ना चिंच.
चल ना. जागायच्या
तर हे बघा, सई आणि मी आता आम्ही चिंचा तोडतो, जेवतो. मोबाईलचं स्टोरेज झालंय फुल, तर पाहू व्हिडिओ येतात का नाही आता इथून पुढचे.
मला बटरस्कॉच दे ना.
अर्धा तास वेटिंग आहे जेवायला. तर आम्ही आता इथं आईस्क्रीम खातो
हम्म.
आणि निघतो चिंचा तोडून. मोबाईलचं स्टोरेज फुल झालंय, तर त्याच्यामुळं व्हिडिओ काय काढायला जमलं नाही. आणि आता आम्ही आलोय वहिनीच्या पाहुण्यांच्या घरी. तर वहिनीच्या पाहुण्यांच्या घरी आम्ही आलोय आणि इकडचं बघा, इकडे किती छान छान झाडं आहेत आजूबाजूला, खूप छान छान झाडं आहेत. आणि मला दिलाय चहा, आता मी मस्त चहा पिते. बघा ना किती छान छान असे झाडं लावले ते घरापुढं, खूप झाडं आहेत. आणि पेरू बघा किती आले ते पेरूच्या झाडाला. आणि आमची सई खूप थकलेली आहे. सईला असं वाटतंय कधी घरी जाईल, है ना सई? आणि इथं बघा पेरूचं झाड होतं, तर इथं मी पेरू तोडतीये
द्या द्या काठी काठी द्या तुम्ही.
छान. तर हे पेरू मी तोड, हे बघा छान छान पेरू.
अहो तुम्ही माहिती
पेरू कसे आहेत, मस्त मस्त आहे ना. तर आता आम्ही इकडनं निघालोय आणि पेरू पण घेतलेत आम्ही.
की आता इकडं आलं की मग मारेल.
तर हा हा भारी. हे बघा मला अजून एक पेरू भेटला.
नाही पण तुझे मैं तो जो तोगे.
<laughs> तर हे बघा, असे पेरू आम्ही तोडून आता आम्ही निघालोय इकडनं.